तर मिरजेत आल्यानंतर हा मला सत्कार भेटलाय आणि
येतो काय येतो मी.
गोरगरीब लोकांना मदत करणे, त्यांना मी आता ओळखलो, त्यांनी मला बोलू म्हणजे मी त्यांना बोलून घेतलो किंवा.
तर हॅलो नमस्कार मित्रांनो, तर मी गौरव इक्के. आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मिरज शहरामध्ये आपण सध्या येऊन पोचलो आहे. असंच आज दर्ग्याचं म्हणजे एक शूट घ्यायचं आपल्याला, तर त्या शूट निमित्त आपण आलोय. म्हणजेच कुठला दर्गा असेल हे मिरजकरांनी पहिला कमेंट करून सांगा. हे मिरजमध्ये असंच चाललो तर आपल्या इथं आपले मित्रपरिवार पण भेटले आहेत, ते म्हणजे भैया कंपनी. तर विषय संपला, कारण हिने पण आपल्याला सपोर्ट करतात भावांनो. तसंच मिरजकर तुम्ही पण आपल्या पहिल्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करायला लागते. भावांनो, आपण मिरजेच्या या दर्ग्यापाशी आलेलो आहे. बरोबर लय भारी वाटायला लागले, कारण एवढा वेळ झाला आपण चालायला लागलो. इकडं आपला मित्रपरिवार पण आपला ओळखायला आहे. एकदा चालू येऊन पोचलोय दर्ग्यामध्ये. आज जाताना जर एवढी म्हणजे भारी वाटायला लागली. आज जाताना बघू शकताय की किती भारी प्रकारे असं सजावट वगैरे केली आहे. इकडं कडी वाजवून आज जायचं आहे. तर एवढी भारी दिसायला लागली की नाही सगळीकडे. इकडं आपल्या ओळखीच्या काकू पण आहेत, आपल्याला परवानगी मिळाली आहे. आणि आत बघू शकता एकदम व्ह्यू खल्लास टाईप आहे. तर अशा व्ह्यू मध्ये की नाही आपल्याला व्हिडिओ भेटलाय का. रामकृष्ण हरी, तुमचं नाव काय?
तानाजी कृष्णा घारगे.
तानाजी कृष्णा गाडगे. आणि तुम्ही पण इथं दर्ग्यात पाय पडण्यासाठी आलाय?
येतो कायम येतो मी.
हा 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 चला. तर इथं काय तर दगडाचा विषय आहे आणि हे दगड काय तर असं परतून त्यांनी टाकायचं आहे वाटतंय. आणि काय नेमकं विचारूया, हे नेमकं दगडाचा विषय काय मन्नत वगैरे पूर्ण होते म्हणतात हे?
हा, हे कसं आहे दगडाचा विषय, हे उचललं आणि बरोबर आपण टाकलं तर विष पूर्ण होत्या.
म्हणजे हे गोल असं परतून पडलं तर?
पडलं तर असं खांद्यावरून इकडे घेऊन खाली टाकायचं त्याला, मग ते विष पूर्ण होते.
हा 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 बरं बरं.
उर्सच्या एक दिवस अगोदर मंडप चढवलं जाते आणि उर्सच्या दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी उतरलं जाते.
हा, शबना मीरा दर्गा.
दर्गा
तर म्हणजे इच्छा पूर्ण होते असं म्हटलं जाते, ते नेमकं काय?
होय, 100% इच्छा पूर्ण होत्या,
आपण बोललेली इच्छा ही सगळी पूर्ण होते.
पूर्ण होत्या. मी, मिसेस आणि माझ्या भावाची पोरगी आम्ही नरसवाडीला तुला भेटलो होतो व्हिडिओ चालू करायच्या अगोदर.
हा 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 हा
त्यानंतर मी तुला तेव्हापासून ओळखतोय.
Thank you thank you thank you. मित्रांनो, हेच कमवलं आहे आपण की मी जाईल तिथं असं मित्रपरिवार वगैरे भेटायला आहे आणि त्यांची फॅमिली सोबत आहेत. आणि त्यांनी स्वतः बोललेत की त्यांचे जे कुटुंब आहे त्यांनी मला पहिला हे व्हिडिओ वगैरे ब्लॉग चालू करण्याच्या आधी इंस्टाग्रामवरची माझी ओळख आहे आणि हा सगळा मित्रपरिवार एवढा मी कमवलेला आहे. खरोखर मन भरून आले सगळ्यांचं. Thank you thank you दादा.
Thank you.
जिथं जाईल तिथं आपला मित्रपरिवार पण भेटायला आहे आणि हे मित्रपरिवार पण मिरजेतला आहे आणि हिनी पण आपल्याला भेटले. विषय हार्ड झाला. दादा आपल्याला थोडीफार माहिती सांगतायत. तर दादा, आपलं नाव काय?
माझं नाव सामाजिक कार्यकर्ते जावेद मुल्ला, सांगली. आमची अल मदत फाउंडेशन एक आहे संस्था, त्यामध्ये मी अध्यक्ष आहे प्रामुख्याने. त्यामध्ये गोरगरीब लोकांना मदत करणे हा आमचा एक सर्वधर्मीय लोकांना मदत करणे आमचा हेतू आहे. त्याप्रमाणे आज आमचे परमित्र व ब्लॉगर, फेमस ब्लॉगर त्यांना मी आता ओळखलो, त्यांनी मला बोलू म्हणजे मी त्यांना बोलून घेतलो की बाबा हजरत शमना मीरा बाबा सरकार यांच्या दरबारमध्ये त्यांनी आले, त्याबद्दल मी आज हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक जे दर्ग्याला मानतोय त्यामध्ये मी त्यांच्या भाऊंचं मी सहर्ष स्वागत करतो. आणि याचा एक खास विशेष असा आहे, ह्या हजरत शमना मीरा दर्गामध्ये यामध्ये ना कुठलाही जात धर्म ना उच्च नीच हे कुठलेही मांडत नाहीत प्रामुख्याने. त्याचबरोबर कोणताही गरीब असेल किंवा कोणताही श्रीमंत व्यक्ती असेल त्याला हजेरी लावणे हा बाबांचं एक आशीर्वाद नेहमीप्रमाणे त्यांच्या पाठीशी असतो.
विषय लई भारी झाला की चप्पल इथंच काढलेलं आणि चप्पल पण इथनं चप्पल पण यार उचलले दर्ग्यात आलो आणि काय राव, हे चुकीचं आहे ना थोडं की एवढ्या लांबनं भक्त लोक येतात आणि असं चप्पल वगैरे चोरीला जातात. थंडाईचा ग्लास आलाय आणि ट्राय करून बघूया आपण. तर मिरजमध्ये आलोय आणि थंडाई नाही घेतलंय, काय विषय मध्ये? Quality quality. Veg आणि नॉनव्हेज पिझ्झा पण आणि बर्गर पण आहे आणि विषय हार्ड क्वालिटी दिसायला लागले सगळे. दर्ग्याच्या बाहेर इथं आलोय काय आणि इकडं बुट्ट पण विकायला लागल्यात आणि इथंच बुट्ट घेतलो भावनं, कारण काय करणार, अनवाणी तर जाऊ शकत नाही ना. जरा मोठी व्हायला लागल्यात पण समजून घेतलं. Thank you भाई, इकडे घेतल्यात तसं काय नाही. तर मित्रांनो, आपण बघू शकता की आमदार साहेब पण गाठ पडल्यात आपल्या मिरजमध्ये. आमदार साहेब आहेत आपल्या मिरजमध्ये आणि त्यांच्या संग आपली भेट झाली आहे. साहेब, आम्ही एक यूट्यूबर आहे, मिरजच्या उर्साबद्दल थोडीशी माहिती घेण्यासाठी आलो आहे. तर इथं विषय हार्ड झाला भावानो, कारण आपला इथं मित्रपरिवार पण भेटलाय आणि असंच सगळेजण मिरजमधनं पण आपल्याला सपोर्ट करल्यात, खरोखर भारी वाटाले.
Vishay hard या नावानं युट्यूब चॅनल आहे. त्यांनी कुरुंदवाडमधून आले, त्यांचा सत्कार करत आहे अमन मुतवल्ली आणि इर्शाद मकानदार हे त्यांचा सत्कार करत आहेत. अबुभाई मुजावर बी त्यांचा सत्कार करत आहे.
मिरजेत आल्यानंतर हा मला सत्कार भेटलाय आणि त्यानंतर बरोबर मिरजकरांचं हे प्रेम बघून आपल्याला खूप भारी वाटले. तर मिरजकरांचा हाच असाच सपोर्ट माझ्या पाठीशी कायम राहू दे आणि जेवढी आता ही माझी पब्लिक मला भेटली आहे, मिरजेच्या पब्लिकला खरोखर thank you. आणि असंच आपल्या यूट्यूबला प्रतिसाद द्या. आणि गल्ली क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 20मध्ये हा माझा जो सत्कार झाला आहे त्याबद्दल खरोखर शतशः आम्ही आभारी आहे आणि आभार मानण्यासारखंच आहे, कारण एक छोटा कंटेंट क्रिएटर म्हणून एवढा मला हार घालून वगैरे सत्कार करण्यात आला आहे आणि एका कार्यक्रमानिमित्त मला म्हणजे मी शूटिंग करण्यासाठी आलो आहे, तर खरोखर खूप छान वाटलं. Thank you. तर चला भावांनो, इथे एवढंच आता पाळणं बिळणं आहेत बघण्यासाठी आणि इकडे तर जादा काही दिसत नाही. आता कधी पाळणं भरतात काय की. तर ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या भावाला जाता आता सबस्क्राईब तेवढं करायला बनते. आणि आज तारीख किती होती माहिती आहे काय? तुमच्या आठवणीसाठी तारीख सांगतो, 18 जानेवारी 2026 आणि नवीन वर्षातला हा मिरजेमधला माझा पहिला ब्लॉग असणार आहे. तर बघूया मिरजची पब्लिक याला किती सपोर्ट करते. तर चलो, टाटा, बाय बाय.